योगेश्वरी देवल कमिटी मंदिरातील स्वच्छता तसेच इतर व्यवस्थापन, थोडक्यात ज्यांना या देवीच्या मंदिरातील सेवा करण्याची इच्छा असते त्यांना देवल कमिटीवर ट्रस्टी म्हणून घेण्यात येते. मात्र यामध्ये राजकीय नेत्यांचा समावेश झाला. त्यावेळीपासून योगेश्वरी देवल कमिटीवर ट्रस्टी कोण असावे, कोण असू नये यावर राजकारण सुरू झाले, अशी चर्चा अंबेजोगाई शहरातील देवीच्या भक्तामध्ये होत आहे. योगेश्वरी देवल कमिटीचा वाद कुठवर गेला माहीत आहे? देशाच्या सर्वोच्च असणाऱ्या सुप्रीम कोर्टापर्यंत. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर आज बीडच्या धर्मादाय आयुक्त कार्यालयाने योगेश्वरी देवल कमिटीचे पदसिद्ध अध्यक्ष तहसीलदार यांना एक आदेश जारी केला. त्यात आयुक्त म्हणतात, माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांचा दिनांक 6 मे 2025च्या आदेशान्वये पदभार देण्यात यावा असा अर्ज केला आहे. विद्यमान विश्वस्तांना असा निर्देश देण्यात येतो की त्यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांच्या आदेशातील आदेशित केल्याप्रमाणे, तो पॅराही इंग्रजीतून या आदेशामध्ये नमूद करण्यात आलेला आहे, याप्रमाणे तात्काळ कार्यवाही करून अर्जदार करत असलेल्या विनंतीप्रमाणे पदभार देण्याबाबत कार्यवाही करावी व माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांचेकडील प्रथम अपील क्रमांक 2877/2023मधील दिनांक 6 मे 2025 रोजीच्या आदेशांचे तात्काळ पालन करावे. सध्या कार्यरत असलेल्या विश्वस्तांना तात्काळ कळविण्यात यावे, असेही सहाय्यक धर्मादाय आयुक्त बीड यांनी आपल्या आदेशात म्हटले आहे. आता प्रश्न निर्माण होतो, माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबादचा निकाल लागून तब्बल 20 ते 25 दिवस झाले. प्रकरण पुन्हा सुप्रीम कोर्टात गेले. तेथे त्या प्रकरणाचा निकाल लागल्यानंतर आता आदेश आले आहेत. पदसिद्ध अध्यक्ष असलेल्या तहसीलदार हे काय भूमिका घेतात याकडे देवींच्या भक्तांचे लक्ष लागून राहिले आहे. आज संध्याकाळी न्यायालयाच्या आदेशानुसार पदभार देण्यात यावा यासाठी सर्व विश्वस्त योगेश्वरी देवल कमिटीचे पदसिद्ध अध्यक्ष असलेले तहसीलदार यांची भेट घेणार असल्याचे समजते. आता तहसीलदार या आदेशाप्रमाणे कार्यवाही करतात की अजून वाट पाहतात, कारण उच्च न्यायालय सुप्रीम कोर्टाचे आदेश असल्यामुळे तात्काळ या संदर्भात कार्यवाही होणे अपेक्षित आहे. ते तहसीलदार कार्यवाही करतील अशीही अपेक्षा जनतेतून व्यक्त केली जात आहे.